राज्यात पुढील पाच दिवस निरभ्र आकाशासह किमान तापमान कायम राहून मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणी कमाल तापमान सरासरीच्या वर राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. राज्यात उन्हाचा चटका कमी अधिक होतोय, तसंच पहाटेचा गारठा कमी होऊन दुपारी उन्हाचा चटका थोडासा जास्त जाणवतोय. राज्यात मागील चोवीस तासात सोलापूर येथे उच्चांकी छत्तीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर जेऊर येथे तापमानाचा पारा पस्तीस पूर्णांक पाच अंशांवर आणि कोकणातील रत्नागिरी येथे पस्तीस पूर्णांक सात अंशांवर पोहोचला आहे. तर विदर्भात वाशिम जिल्ह्यात उच्चांकी चौतीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. त्यासोबतच नंदुरबार येथील कृषी विज्ञान केंद्रात राज्यातील निच्चांकी किमान तापमान तेरा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस नोंद झाली. इराण आणि लगतच्या भागात पश्चिमी चक्रवात निर्माण झालेले आहेत, त्यामुळं उत्तर आणि पश्चिम भागात वाऱ्यांच्या प्रवाहात भिन्नता दिसते आहे. वायव्य भारतात बारा पूर्णांक सहा किलोमीटर उंचीवर एकशे चाळीस नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्याचे प्रवाह कायम आहेत. त्यामुळे हिमाचल प्रदेशच्या तुरळक भागात थंडीच्या लाटेची शक्यता आहे. तर मध्य प्रदेशमध्ये तुरळक ठिकाणी दिवसा गारठा वाढण्याची शक्यता असून हिमालय, पश्चिम बंगाल, सिक्कीम आणि ओरिसात धुक्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. मागील चोवीस तासात विदर्भात किमान तापमान वाढलंय, तर राज्याच्या काही भागात तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंशांनी जास्त आहे. राज्यातील काही भागात पुढील चार दिवसात कमाल तापमानाचा पारा दोन ते तीन अंशांनी वाढेल, तर किमान तापमान कायम राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.